नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला चांगल्या दुधाच्या आणि योग्य दरामध्ये आणि टॉप क्वालिटीच्या गाई जर खरेदी करायची असतील तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये आमचे पवनदादा साळवे आणि भाऊसाहेब साळवे यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा. शेतकरी मित्रांनो, यांचा व्यवहार एक नंबर आहे. तुम्हाला चांगल्या दुधाच्या म्हणजे एकदम पूर्ण गाय चेक करून, पूर्ण बाजार तुम्हाला फिरून तुम्हाला एक नंबर गाय ते खरेदी करून देतील. पूर्ण मार्केटमध्ये त्यांचं नाव आहे. आतापर्यंत कोणत्याही शेतकरी राजाची फसवणूक झाली नाही अशी पूर्ण दक्षता घेऊन ते बाजारामध्ये आपल्याला गाय खरेदी करून देतात. मित्रांनो, बाजार हा बुधवारचा असो, सकाळी हा बाजार आठ वाजेपासून तर हा बाजार तीन चार वाजेपर्यंत चांगला चालतो. तुम्हाला जर बाजाराच्या दिवशी तुमचं जर काही काम असेल, तुम्हाला जर येता आलं नाही तर तुम्हाला आडे दिवस ते गोठ्यावरून चांगली योग्य दरामध्ये दूध वगैरे चेक करून गाय खरेदी करून देतील. तुम्हाला जर गाभण पाहिजे असेल गाभण पण करून देतील किंवा तुम्हाला जनलेली पाहिजे असेल तर जनलेली पण खरेदी करून देतील मित्रांनो. तर त्यांचा व्यवहार एक नंबर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात लोणी मार्केट मित्रांनो, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केट आहे. तर तुम्ही पवनदादा यांच्याशी संपर्क साधून तुम्ही चांगल्या गाई खरेदी करा योग्य दरामध्ये, ते पण पूर्ण चेक करून पाहू शकता आपण या ठिकाणी. त्यांचा व्यवहार खूप छान आहे मित्रांनो. त्यांचं वागणं बोलणं चालणं एक नंबर आहे. पूर्ण मार्केटमध्ये आमचे भाऊसाहेब दादा आणि पवनदादा यांचं नाव आहे मित्रांनो. त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण योग्य लोकांचेच व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर पण टाकलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. त्यांना सांगा तुम्हाला एक दोन किती गाई घ्यायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क साधून तुम्हाला ते योग्य मार्ग मार्गदर्शन करतील ते. पाहू शकता आपण क्वालिटी पण मित्रांनो, गायींची क्वालिटी पाहू शकता आपण. अशा गाई तुम्हाला कुठेच भेटणार नाहीत लोणी मार्केटमध्ये नक्की. त्या ठिकाणी तुम्हाला पावते वगैरे पण बनवून देतील, चांगली गाय पण देतील मित्रांनो, तुम्हाला गाडी वगैरे पण करून देतील, काही प्रॉब्लेम नाही. एक नंबर आहे त्यांचं काम. पाहू शकता आपण या ठिकाणी तुम्हाला जी गाय आवडेल तिथं त्या ठिकाणी तुम्हाला योग्य दरामध्ये गाय खरेदी करून देतील. कारण मित्रांनो बरेच शेतकरी जातात आणि त्यांची फसवणूक होते, त्यांना समजत नाही व्यवस्थित की गाय कोणती खरेदी करायची, त्यांना व्यवस्थित माहिती नसते की गाय कशी असते काय नाही, त्यांना पूर्ण जाणकारी नसते. तर आमचे पवनदादा ते मा तुम्हाला योग्य दरामध्ये आणि कोणत्याच आतापर्यंत शेतकरीची कंप्लेंट आली नाही मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे त्यांचावाला. त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा आणि गाई खरेदी करा. हा व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ते गोट्यावर पण करून दे खरेदी करून देतील. तुम्हाला बाजारात नाही आवडली तर तुम्हाला गोट्यावर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी योग्य दरामध्ये गाई खरेदी करून देतील. तर मित्रांनो नंबर आहे, तुम्ही संपर्क साधा. चॅनलच्या माध्यमातून दिले तर तुम्हाला नक्कीच हे सहकार्य करणार आहेत ते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचायला पाहिजे.